काल रात्रीपासून आंध्र प्रदेशमध्ये धुमाकूळ घालणारं मोन्था हे चक्रीवादळ ओरिसाच्या दिशेने सरकतंय. या वादळानं आंध्र प्रदेशमध्ये मोठा विध्वंस तर केलाय, महाराष्ट्रामधल्या काही जिल्ह्यांना सुद्धा या चक्रीवादळाचा तडाखा बसणार आहे. मोन्था चक्रीवादळानंतर आंध्र प्रदेशमध्ये सध्या काय स्थिती आहे आणि या चक्रीवादळाचा पुढचा प्रवास कसा असेल हे पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
मोन्था चक्रीवादळाचा आंध्र प्रदेशात धुमाकूळ. 100 किलोमीटर वेगानं आंध्र प्रदेशात धडक. तब्बल 50,000 नागरिकांचं सुरक्षित स्थलांतर. पश्चिम बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोन्था चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकलंय. ताशी 100 किलोमीटर वेगानं धडकलेल्या मोन्था चक्रीवादळानं आंध्र प्रदेशातील 15 जिल्ह्यांमध्ये हाहाकार माजवलाय. आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरील काकीनाडा आणि मछलीपट्टणम या भागामध्ये चक्रीवादळाचा पहिला झटका बसला. मोन्था चक्रीवादळ धडकल्यानंतर पावसाचा जोर वाढलाय. ताशी 100 ते 110 किलोमीटर वेगानं सोसाट्याचा वारा वाहतोय. अनेक भागात झाडं उन्मळून पडली आहेत, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. झाडं अंगावर कोसळून एका महिलेचाही मृत्यू झालाय. सर्व बचाव यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. आतापर्यंत तब्बल 50,000हून अधिक नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशातील तब्बल 38,000 हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, तर 1,38,000 हेक्टरवरील बागायती पिकांचंही मोठं नुकसान झालंय. मोन्था चक्रीवादळ आता ओडिशाच्या दिशेनं सरकत आहे. जमिनीवर पोहोचल्यानंतर हळूहळू वादळाचा वेग मंदावेल, पण चक्रीवादळानंतरची परिस्थिती फारच भयावह दिसतेय. रस्त्यांवर उन्मळून पडलेल्या झाडांचे खच दिसत आहेत. घरांची मोठ्या